जर पाऊस आले सगळी पलापल
त्यांना बरंच आहे, फायनल पावसान गेलो पण गेलो नाही.
समोर लपल्यान बघ असं. नाद बघा नाद. लखन मथुरचा पेरा. Welcome to my YouTube channel. आज आम्ही निघालोय पुन्हा एकदा शर्तीना, तो पण कराडला. आता आम्ही जरा आमच्या जेवणाच्यासाठी जे जे साहित्य घेतले ते घेत आहे, बघायला भेटेल तुम्हाला. चला भेटूया पुढे. चला आता निघालेले, रात्रीचे वाजले बारा. बघूया आज सकाळी किती वाजता. बघ ही पोरं पण यायच्या याच्यात आहेत, पण नाही येणार वाटतं ते बाईकवर. हे या अंदा ना बघा, त्या कार मध्ये चाललोय आम्ही कडक मध्ये. अजून हे बघ सोन्यावाल्या जलतात आमच्यावर. अरे जला जलतात. चला बघा पुन्हा एकदा दहशत, पुन्हा एकदा दहशत बघा. हे बघा एवढा जेवण पण आम्ही तिकडेच बनवणार आहे. वाजलेत रात्रीचे बारा. चला आता जर्नी स्टार्ट करतोय. निघालेली आहे बघा गाडी आपली, आणि पोरं आलेले आहेत आपल्या सर्वांना सोडायला. त्यांना गाडी नाही म्हणून ते येत नाही. चला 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 जर्नी चालू झालेली आहे. चिराग भोईर, सर्वेश चौधरी आणि अजय शेलार, भावेश चौधरी अँड मी. चला भेटूया पुढे. आता वाजल्यात रात्रीचे दोन. कराडला चाललोय. जरा सीएनजी टाकतो कडक मध्ये. खोपोली सीएनजी पंप आहे.
समजा एकदा फाईन मारल्यावर चालू शकतं का आपण किती स्पीडला? असं काही नाही, तो पुढचा.
फायनली गाईज आता पोचलेलो आहे. म्हणजे अजून बाकी आहे पाच किलोमीटर. सकाळ झालेले आहे, रात्रीचे बाराला निघालेलो, आता सकाळचे सहा वाजलेले आहेत. आणि पोरं अजून झोपली नाही. बघू आता रूम घेतोय. रूम भेटलेला आहे आणि आता विश्रांती करू आणि नंतर जाऊ ग्राउंडवर, म्हणजे मैदानावर. गुड मॉर्निंग गाईज, पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे तुमचं. सकाळी सहा वाजता रूम घेतलेला आणि आता निघणार आहे आम्ही बारा वाजता अड्ड्याला. मस्त घेतलेला रूम. चिरागे लाजत आहेत. हा हॉटेल घेतलेला आम्ही. आता निघालोय अड्ड्याकडे सीधा सीधा.
ड्रायव्हरला दाखवतो पहिले, पहिले काही बी ड्रायव्हरला दाखवता पहिले.
अजून इथून पंधरा मिनिटावर आहे अड्डा. अड्ड्यात भेटू. फायनली गाईज आता पोहोचत आहे ग्राउंड मध्ये, मैदानात.
एक कोण एक कल्याण.
डोंगरातच आहे मस्त. आता उतरून भेटतो तुम्हाला. लावली तिकडे डायरेक्ट. आम्ही आता उडीला आलोय. बघू पहिले उडी दाखवू का काय दाखवू बघतो. मथुर कुठं आल्या आल्या पहिलीच आपण आता सुट्टी बघू. मनोजदादा घोरपडे कराड उत्तर. आणि समोर बघा असा डोंगरावर बसले सर्व. जातो तिकडे पहिले ही बघतो यो एक, नंतर जातो. आणि धनावडे बापू बघा, धनावडे बापू बलमा आहे सातारा एक्सप्रेस.
बघताय बापूच्या खाली फोन यायला लागलाय.
टेज बघा टेज.
दोन नंबर तासा सगळी माणसं आहेत ती बैलगाडी मालक गाडी वळवळा झाले. झेंडा टाकायचा कसा? हे संयोजक कमिटी आता काय या
फायनली मथुर भेटलेले आहे. चला बघूया आता मथुरला. निघाला गट, पहिल्या गटात निघाले आता गट पंधरा का सोळाव्या गटात आहे मथुर. चला आता बघू झुकताना. वीसव्या गटात लागल्यात. चला आता बघू लखांना मथुवार. तर डोंगरांच्या मधोमध आहे, सर्व साईडनं डोंगर आणि मधोमध फाटी.
वळा गाड्या वळा. ए, निकाल सुटला. तेरा पडतोय. तेरा ती अधिकारी लढत सुरू आहे. उत्तर तेरामध्ये सुंदर अशा पाच गाड्या पडतात. पाच गाड्या त्या ठिकाणी लढत आहे. सुंदर अशी लढत. पलीकडे सुंदर अशी गाडी पडते. किस्मत उडते. खंडूची गाडी, खंडू आणि गजा.
अजुक ड्रायव्हर यांचं निर्विवाद वर. हारण्या हारण्या लागेल वाटतं, गटपास हारण्या. त्या गाड्या खाली चालल्या. वाघेरीचा बादल बघू शकता तुम्ही.
एक गेली.
चालल्या सर्व गाड्या खाली पायथ्यावर.
एकोणतीस मध्ये सहा, दोन लाख तिसरे घेतले सतरा आणि एकोणतीस मध्ये सातवा. स्पेशल संदीप जाधव मालवणी.
बावऱ्या
एकोणतीस तीस मध्ये तीन ज्योती प्रसन्न बापू टेंबरे वाटेगाव.
आला आता मथुर दादा.
गाडी क्रमांक तीस तीस मध्ये चार दोन लाख प्रसन्न बबलू गाव. गाडी क्रमांक तीन तास क्रमांकाचा सार्थक मोठे विनोद.
मथुर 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 लागले गटपास मथुर. चला बघूया आता फॅन पेज. मथुर बोलते.
काढले जाते. सोडा झेंडूवाले एकवीस करा आणि बावीस सोळा की अठ्ठावीस हाताला पाहिजे. अठ्ठावीस सोळा की चौतीस हाताला.
लखन मथुरचा पेरा, टॉपचा पेरा आज लखन. सर्जा सुंदर. समीर शेठ मोठागाव यांचा सरदार. नाद बघा नाद का डोंगर बघ. कोण इथून आता मजा घेतो जरा. डोंगरावरून बघतोय झूम करून.
अठ्ठावीस कोटी अठ्ठावीस मध्ये या ठिकाणी सुंदर अशा गाड्या मान्य श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भगवान मैदान या मैदानाचे अठ्ठावीस कोटी बघा पलीकडे बाबा अतिशय सुद्धा रेना बाबा.
पुन्हा एकदा गाड्या सर्व खाली झाल्यात, तीस बत्तीस एकतीस असे. बा अख्खा पॅक झालेला आहे ग्राउंड. आणि आम्ही इथे बसलोय डोंगरावर. आणि ते अजय आणि भावेश. असं स्टेजच्या बाजूलाच त्याच्या खाण्याची सोय असते.
सन्मान्य दिलीपराव यादव, देश सेवेचा वसा आणि वारसा जोपासणारा.
चला, आता तुम्हाला सर्व सुट्टी सुट्टी दाखवतो कशी होते ती. आणि पावसाळ ढगाळ वातावरण झालेलं आहे पूर्णपणे, बघू शकता तुम्ही. चला बघूया आता सुट्टी. बघा, आता बापू झेंडा टाकेल. फुल क्राऊड झालेला आहे आता. डेंजर पाऊस आले, सगळी पलापल. Danger danger. जरा आता भेटले असं रॉक नुसता पाला तर इकडं तिकडं असं मुलं लपल्यान बघ असं. मला अड्डाच कॅन्सल झालेला आहे. आता आम्ही परतीचा प्रवास चालू करणार आहे. चलो गाईज. गाईज, आता वाजल्यात रात्रीचे अकरा बारा आणि मैदान बघितलं असेल, पावसामुळे कॅन्सल झाला आणि आता आपल्याकडे आलोय बदलापूरमध्ये जेवायला. तरी आता यो आप रात्रीच्या वाजला, तरी हा ब्लॉग आता आम्ही एंड करत आहे. तर बाय बाय.